मी तुला बोललो चुकीचा वागलाय तू.
आता भाऊ तुम्ही म्हणताय की तू त्याला काय बोलला, त्यांना काय बोलला, मी त्यांना आहो जाओ
तुला बोललो, तूच बोलला, मी त्यांना काहीच बोललो नाही. मी तुला एवढंच म्हणलंय, दिनेश बंगल्यावर एक काम आहे.
हा हा,
काय बोललो तुला चुकीचं?
अहो पण भाऊ आता एवढा मोठा विषय झालाय, तुमचा फोन आल्यानंतर माणूस काय घाबरणार नाही का?
नाही नाही, घाबरायचं कशाला? मग मोठ्या माणसाच्या नादी लागायचं नाही ना कोणाच्या.
अहो पण चुकीचं काहीच केलं नाही ना, मी शेतकऱ्याचीच बाजू मांडतोय भाऊ.
हा ना, मग नाही, तू नाही ना चुकीचं केलं तर मग बंगल्यावर ये.
हा,
साहेबाचा माझा काही संबंध नाही, काही विषय नाही. मी तुला आत्ता पण तेच सांगतो, मी तुला बोलावलंय, तू यायचं होतं, साहेबांचा विषय तू काढला सावंत साहेबांचा.
अहो पण आजचा विषय इतक्या दिवसात तुमचा माझा फोन झाला का? की आजचा विषय झाल्यानंतरच तुम्ही मला कॉल केलाय ना भाऊ.
चाल, सांगतो मी उद्यापासून पुण्यात कशी करतो दुकान.
भाऊ असं नसतंय भाऊ, आपण शेवटी नातेवाईक आहेत, लक्षात घ्या.
हा, तुला सांगितलं, तुला ये म्हणलं तर तू लागला पुढची.
मी कशाला भाऊ तुम्हाला पुढे
कशासाठी कशासाठी काय बोलला तू? सावंत साहेबाला का मध्ये घेतलं याच्यात?
कशात?
मी बोललो होतो सावंत साहेबांचा काय विषय आहे का म्हणून
अहो मी तुम्हाला काय म्हणलं भाऊ आता, ऐका ना, ऐका ना, मगाशी विषय एवढा झाला बरोबर आहे.
मी बोललो का रे? ऐक,
मी त्यांना तिथं सुद्धा
काय झाला मागाशी तुला मला माहिती आहे का?
तुम्ही
तू मला सांगितलं का काय?
काय म्हणले, तुम्ही काय म्हणले मला माहिती तू काय बोलला आणि काय नाही.
मी विचारलं तुला,
मी काहीच बोललो नाहीये भाऊ.
तू बोलला. मी तुला एवढंच म्हणलो होतं दिनेश बंगल्यावर एक काम आहे म्हणून.
शिव्या देऊन बोलताय भाऊ, काय मग आता काय मारून टाकणार आहेत का?
काय उपाय
अहो मारून टाकणार आहेत तर
तुझ्या आईच्या भोकात पडणार माझे, मी येतो तिथं, थांब आलो.
मी त्यांना काही बोललो नाहीये, तेच उलट अंगावरती धावून येत आहेत भाऊ. आपण आता ते तुमच्याच जीवावरती असं करतायत तर कसं काय होणार भाऊ? दमदाटी शाही करतायत ते.
बोल, माझ्या जीवावरती तो काय बारीक माणूस आहे का माझ्या जीवावरती?